Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त असाल. मी दीक्षा आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर दिवसांची सुरुवात मी आज आहे ना देवांना स्वच्छ करूनच करत आहे, कारण की दररोज दररोज आहे ना त्यावरती हळदी कुंकवाचे डाग पडून पडून ते खूप काळवट पडायला लागले होते. म्हटलं चला जाऊ द्या, लागल्या हाती यांनाही स्वच्छ करून घेऊयात. आणि तसंही माझ्याकडे काही घट वगैरे बसत नाही, त्यामुळं फक्त रोजची देवपूजाच माझ्याकडे आता सध्या असते. कारण की अजून सध्या तर नवरात्र जे काही म्हणजे तो दसरा वगैरे असतो ना, तो आमच्या गावाकडेच सेलिब्रेट करावा लागतो. त्यामुळे इथे मला काय ते घटस्थापना वगैरे करता येत नाही. जर जाणं झालं नसतं ना तर मग कदाचित बसवलीही असते मी घट, पण आता सध्या ते नाही आहे, गावाकडे जावं लागतं. घरात मग घट एकटे सोडून नाही जाता येत, त्यामुळे मग मी काही बसवले नाही. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपले रेग्युलरच जे काही शेड्यूल आहे तेच ठेवूयात. तर आज म्हटलं चला पटकन आपलं काही देवारा आहे ना तो क्लीन करून घ्यावा. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी लायटिंग मी लावलेली होती ना ती बऱ्याच दिवसापासून चालतच नव्हती आणि ते तसंच ठेवून मग ते देवाऱ्याचा लुकही खराब करत होती. जर ती काही लागतच नाही आहे तर मग ठेवून काय फायदाच नाही, म्हणून म्हटलं काढून टाका. मला असं वाटायचं स्विचचा काही प्रॉब्लेम असेल, पण नंतर कळलं की नाही बाबा, ती जी काही लायटिंग आहे तीच खराब झाली. तुम्हाला दाखवते सुद्धा, त्याचा एक बल्ब आहे ना अक्षरशः करपून गेलेला होता आणि तो पूर्ण त्या माळीवरती ना असा स्टिक झालेला होता. हे बघा काही अशा प्रकारे. त्यामुळे आता मला कळलं की ते स्विच बोर्डचा काही प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम तो लाइटिंगमध्येच होता.
पादे नको और इधर से, इधर से, इधर से, इधर से, इधर से, इधर से.
देवपूजा झाल्यानंतर प्रथम सोबत मस्त थोडाफार वेळ स्पेंड केला मी आणि तशा अशा गोड गोड पा घेऊन येणं मला खूप छान वाटतं. आणि त्यानंतर लगेचच आज पाणी आलं होतं. तर पाणी ना आमच्याकडे सकाळी 6 वाजताच येतं, पण आज काय झालं काय माहिती, थोडं 9 वाजता आलेलं होतं पाणी. म्हटलं ठीक आहे उशिरा केव्हा ना, आणि तसंही ते आलं तरी, नाहीतर आज मला चक्क बिसलरी आणायची गरज पडली असती. आज इतकं म्हणजे पाण्याचा दुष्काळ माझ्याकडे होता. तर पाणी आलेलं होतं, त्यामुळे म्हटलं चला भांडे वगैरे सगळे घासून घ्यावा आणि सगळं क्लीन करूनच पाणी भरून घ्यावा. आणि तसंही ना पाणी इथं बऱ्याच वेळ राहतं, 1-1.5 तास राहतो, त्यामुळं फुल पाणी होऊन जातं.
ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी मी हे सर्व जो काही पाणी ठेवण्याचा जो काही एरिया आहे ना तो मी डीप क्लीन करत असते, म्हणजे घासून पुसून घेत असते, जेणेकरून पाण्याचे काही डाग लागून त्याला काही फंगस वगैरे लागला असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे ना त्याच्यावरती असे काळे डाग वगैरेही पडत नाही. पाणी असलं ना तर घरामध्ये खूप छान वाटतं, हे मला आता कळायला लागलं आहे बरं का. पहिले नाही वाटायचं, पण पाणी ज्या दिवशी नाही येत ना त्या दिवशी असा सन्नाट वाटतं, म्हणजे कोणतेच काम करू वाटत नाही असं होऊन जातं. बरं ठीक आहे, सगळं पाणी वगैरे भरून घेतलं आणि आज मला आहे ना प्रथमच्या vaccination साठी जायचं होतं. तसं मी लवकरच आवरलेलं होतं, कारण की मी आज सकाळपासून अलाराम लावून ठेवलेला होता की आपल्याला 11 वाजता vaccination ला जायचं आहे, vaccination ला जायचं आहे. अक्षरशः लिटरली तुम्हाला सांगते, मी इतक्या वेळेस त्याचं vaccination करायचं विसरून गेलेलं आहे. म्हणजे असं नाही की माझी खूप निष्काळजीपणा आहे, पण काय आहे माहिती का, मी विसरून जायचे की आज बुधवार आहे आणि बुधवारीच इकडं vaccination असतं गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, आणि मी बुधवारच विसरून जायचे. आणि त्यातल्या त्यात ते vaccination फक्त 12 वाजेपर्यंत असतं, त्यातही अजून प्रॉब्लेम होता. आणि त्यानंतर 2-3 वेळेस मी गेले त्यावेळेस तर प्रथमला ताप वगैरे होता, त्यामुळे त्यांनीच आम्हाला रिटर्न घरी पाठवून दिलं. त्यामुळे ना त्याचं 1.5 वर्षाचं जे vaccination होतं ना ते फक्त पोस्टपॉन्डच होत होतं. तर म्हटलं की नको, आता तो लवकरच 2 वर्षाचा होतोय, ऑलरेडी 3-4 महिने लेट झाले, पटकन जाऊन घेऊन यावा. त्यामुळे आम्ही आज सकाळी लवकर आवरून ते माझं काम वगैरे आवरून घेतलं आणि मी रिमाइंडर लावलेलं होतं, तुम्हाला सांगितलं तसं. आणि 11 वाजता ते रिंग झालं आणि लगेच मी प्रथमला आवरायला घेतलं, माझंही आवरलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो होतो vaccination साठी. अजून तर त्याला माहीत नाही की आपण कुठे जातोय ते, त्याला फक्त एवढंच माहिती की भूर चाललोय म्हणून. पण ज्यावेळेस त्याला कळेल की आपण हॉस्पिटल जातोय त्यावेळेस बघू आता त्याचे रिॲक्शन काय असतात ते. लास्ट टाईम आहे ना त्याच्या WBC वाढलेल्या होत्या, त्यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, म्हणजे लाँग व्हिडिओमध्ये नाही पण शॉर्टमध्ये शेअर केलेलं होतं. तर त्यावेळेस आहे ना त्या दिवशीपासून त्याच्या मनामध्ये ना हॉस्पिटलच्या प्रती खूप जास्त भीती बसली का काय काय माहिती. म्हणजे मागच्या वेळेस त्याचं दुखत होतं ना त्यावेळेस तो माहिती का ते हॉस्पिटलच्या गेटवरून इतका रडायला सुरुवात झालेली होती, बापरे विचारूच नका. कसं तरी मॅनेज करून त्याला डॉक्टरांची व्हिजिट करून आणावं लागलं होतं. म्हणजे आजकाल त्याला ते कळायला लागलं की हा बाबा हे हॉस्पिटल आहे, इथं आपण काय काय टुचूक घेतलेले ते लक्षात राहतं. टुचूक म्हणजे आमच्यामध्ये इंजेक्शन असतात, म्हणजे तो म्हणतो की टुचूक म्हणजे इंजेक्शन. तर असं काही आहे. सिन्नरमध्ये राहून मी पहिल्यांदा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाते, त्यामुळे मला असं वाटत होतं की कसं असेल काय नाही. आणि मी आजपर्यंत आहे ना गव्हर्नमेंट हॉस्पिटल बघितले ना ते खूपच असे अनहायजेनिक असतात आणि खूप गचाळ दिसतात.
पण हे हॉस्पिटल बघितलं ना त्यावेळेस मला असं वाटलं की मी कुठं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आले की काय काय माहिती. म्हणजे इतकं स्वच्छ होतं आणि इतकं छान वाटत होतं, तर कुठलाच दुर्गंध वास असं काहीही नव्हतं, अगदी फ्रेश वाटत होतं तिथं. म्हणजे असं वाटतच नव्हतं की हॉस्पिटल आहे म्हणून. मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये इतकं स्वच्छ गव्हर्नमेंट हॉस्पिटल बघितलं होतं. त्यानंतर मग इथं vaccination द्यायला मी प्रथमला घेऊन गेले. लिटरली हा सीन माझ्यासाठी खूप जास्त हार्ड असतो, पण तरीसुद्धा मला कठोर बनून फेस करावा लागतो. थोडाफार तो रडला होता, पण थोड्या वेळाने तो शांत झाला. आणि बघा घरी येताना किती ॲक्टिवली तो घरी येतोय. आता लकीली तो संध्याकाळपर्यंत असाच असावा म्हणून, कारण की डॉक्टर म्हणताय की ते इंजेक्शन दिल्यानंतर ना मांडीवरती सूज वगैरे येते, बाळांना त्रास वगैरे होतो. बघूयात आता. आणि त्याला मुवमेंट करायला सांगितले म्हणून मी त्याला पायी येऊ देते, नाहीतर मी बऱ्याच वेळेस त्याला कडेवरच घेत असते. ठीक आहे, आता घरी आल्यानंतर त्याला खाऊ पिऊ घातलं थोडंफार आणि झोपी घातलं. आणि आज ऊनही खूप छान कडक पडलेलं होतं, म्हटलं चला उन्हाचा फायदा तरी घेऊयात. जर धुण्यात नाही आले कपडे तर ॲटलिस्ट ऊन तरी दाखवूयात, जेणेकरून त्यामधला कुवट वास तरी येणार नाही. म्हणून म्हटलं चला ठीक आहे, जेवढे काही घरामध्ये ब्लँकेट आहे ते सगळे टाकावे. आणि कसं आहे, घरामध्ये लहान मुलं आहे तर ऑब्व्हियसली घरामध्ये जे काही ब्लँकेट आहे, काही वस्तू आहे ते ओल्या होणारच आहे. आपण ठेवून पण किती वेळेस त्यांना डायपरमध्ये ठेवू, थोडंफार तरी फ्री टाईम द्यावाच लागतो आणि त्या फ्री टाईममध्ये थोडंफार तरी ओलं होऊनच जातं. त्यामुळं म्हटलं चला जाऊ द्या, यांना ऊन देऊन टाकूयात, कारण की धुताही येणार नाही, कारण की उन्हाचं गॅरंटीच नाही की कधी ऊन येईल आणि कधी पाऊस येईल. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच की बघा 2-3 तासानंतर लगेच एन्व्हायरमेंट चेंज झालेलं होतं. तर थोड्या वेळ दुपारची कामं वगैरे आवरली आणि तोपर्यंत प्रथमही उठलेला होता. आणि आता त्याला I think so त्रास जाणवायला लागलेला होता, खूप जास्त रडायला सुरुवात झालेली होती. मग त्याला पहिले ना थोडासा हलकासा ताप होता, जास्त काही नाही, पण म्हटलं ठीक आहे वाढण्याच्या आधीच आपण थोडीशी मेडिसिन वगैरे देऊन टाकावं म्हणून मी त्याला तापेचं मेडिसिन देऊन टाकलं. आणि म्हटलं की ठीक आहे त्याचं चेक करावं की जे काही इंजेक्शनची जागा आहे ती सुजली का वगैरे, आणि ती खरंच सुजलेली होती. आणि सुदैवाने मला एवढी तरी अक्कल आली की हा बाबा जर मांडीवर जर इंजेक्शन दिलं तर आपल्याला आईस लागेल. त्यामुळे मी सकाळीच आहे ना बर्फ फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. आणि मी ना बर्फ आहे ना अशा वाटीमध्ये ठेवते, जेणेकरून खालचा जो बॉटम आहे ना तो अगदी फ्लॅट असेल, जेणेकरून काय होतं त्याला ज्यावेळेस आपण शेकायला घेतो ना तर आपल्या हातालाही जास्त गारवं लागून हात असे खूप जास्त ड्राय पडत नाही आणि पकडायलाही इझी जातं आणि शेकायलाही इझी जातं. म्हणून मी अशा वाटीमध्ये बर्फ सेट करते. आणि ही पद्धत आहे ना मला माझ्या सासूबाईंनी सांगितली होती की असं शेकायचं म्हणून मुलांना जास्त गार पाणीही लागत नाही आणि आपल्या हातालाही त्रास होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शेकलाही व्यवस्थित जातं, म्हणजे कोल्ड प्रेस पण छान केलं जातं. त्यामुळे मला ही पद्धत त्यांची आवडली होती, मी ॲक्सेप्टसुद्धा केली. आणि माझ्या डेली लाईफमध्ये एखाद्या वेळेस जर काही आपल्याला कोल्ड प्रेस द्यायचं असेल तर त्यावेळेस ही प्रोसेस मी नक्कीच अप्लाय करते.
कोल्ड प्रेस जर चालू होतं ना त्यावेळेस प्रथमची हावभाव बघायला पाहिजे होती. इतका जास्त चिडचिड आणि क्रँकी झालेला होता, कारण की तो मला अजिबातच त्या ज्या ठिकाणी इंजेक्शन दिले ना त्या ठिकाणी हातच लावू देत नव्हता, हलका हातसुद्धा लावू देत नव्हता. त्याला असं रडताना बघून आहे ना मला लिटरली तुम्हाला खरं सांगते, मला डायरेक्ट हॉस्पिटलचे दिवस आठवले. ज्यावेळेस त्याच्या WBC वाढले होते ना त्यावेळेस त्याला ॲडमिट केलं होतं आणि ॲडमिट करताना आहे ना त्याच्या हातामध्ये तुम्हाला तर माहिती आहे ते निडल वगैरे टाकतात आणि त्याला ड्रेसिंग वगैरे करतात. तर त्यावेळेस आहे ना आमच्याकडून प्रथमला घेऊन टाकलं होतं. ते पहिले आम्हाला म्हणे की तुम्ही त्याचे पाय पकडा आणि तुम्ही हात पकडा म्हणून, पण आमच्या दोघांचेही हात कापायला लागले होते म्हणून त्यांनी आम्हाला बाहेर काढून दिलं. आम्ही कॉरिडॉरमध्येच उभा होतो आणि प्रथमनी म्हणजे दार लावून घेतलं आणि प्रथमला त्यांनी ड्रेसिंग वगैरे केली. पण आम्हाला ते दिसलं नाही, पण त्याचा जो रडण्याचा आवाज होता ना तो रडण्याचा आवाज ऐकून आम्ही दोघंही म्हणजे मी आणि प्रथमचे पप्पा आम्ही दोघंही इतके रडलो होतो कॉरिडॉरमध्ये बसून. मला आजही आठवते तो दिवस. मी तुम्हाला आता खरं सांगते, मला हे बोलताना सुद्धा मला ते दिवस आठवून रडू येते. चला ठीक आहे, आता ते आठवलं ना तर परत मला रडू येईल आणि मग आपली एडिटिंग अशीच राहून जाईल. तर संध्याकाळी ना पावसाचं वातावरण झालेलं होतं, खूप जास्त ढग भरून आलेले होते. म्हटलं पटकन कपडे काढून घेते आणि जे काही वाळवलेले होते ते सर्व आवरून घेतले आणि तोपर्यंत प्रथमचे वडीलही आलेले होते. आणि तुम्हाला खरं सांगते, प्रथमचे वडील आल्यानंतर आहे ना प्रथम इतका एक्सायटेड झाला, तो विसरूनच गेलता की माझं काही दुखतंय म्हणून. मग त्याचं असं खेळणं वगैरे बघून आम्हाला वाटलं ठीक आहे, आणि ताप वगैरे पण काही नव्हता. मग म्हटलं ठीक आहे, त्याला बाहेर फिरायला नेऊया. मग प्लॅन केला की आता नवरात्र चालू आहे, चला म्हटलं दांडिया खेळायला जाऊयात. मला खूप आवडतात बरं का दांडिया खेळायला. आणि त्याचे वडीलही लवकर आलेले होते, म्हणजे त्याच्याकडे म्हणजे प्रथम त्यांच्याकडे राहील आणि मग मला थोडंसं एन्जॉय करता येईल म्हणून आहे ना मग आम्ही डिसाईड केलं की आता दांडिया खेळायला जाऊयात. तर पटकन असा स्वयंपाक आवरून घेतला मी, काही नाही आज खिचडीच टाकावं म्हटलं. तसं जायचं तर प्लॅन 8:30 वाजता होता, थोडासा तो मागे पुढे केला आम्ही. आणि मला थोडंसं ड्रेसअप वगैरे करायलाही टाईम लागतो म्हणून मी लवकर आवरण्याचा प्रयत्न करत होते, म्हणूनच थोडं खिचडीचा मी डिसाईड केलेला होता. नाहीतर आजकाल मी खिचडी खातही नाही, राईस थोडंफार कमी केलं आहे मी खाणं. पण काहीही म्हणा, कम्प्लिटली राईस नाही बंद होत. आमच्या घरामध्ये ना खिचडी खूप जास्त बनते, त्यामुळे ना कम्प्लिटली राईस बंद होत नाही किती डाईटवर असला तरीही. जेवण वगैरे करून झालं आणि पटकन मी किचन वगैरे आवरून घेतलेलं होतं, कारण की किचन आवरलं ना थोडासा टेन्शन फ्री वाटतं आणि मग बाहेर गेल्यानंतर अजिबात टेन्शन राहत नाही. आणि जसं असंच किचन सोडून जर बाहेर गेले असते ना तर खरंच डोक्याला ताण झाला असता. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच मला टिफिन वगैरे बनवायचा असतो, त्यामुळे म्हटलं की पहिले किचन वगैरे आवरून घ्या. आणि 8 वाजेपर्यंत माझं कम्प्लिटली काम इथं आवरून झालेलं होतं. त्याच्यानंतर मग मी थोडंसं काही सकाळचं काही प्रिपरेशन असेल, जसं की साबुदाणा भिजत घालायचं, भगर भिजत घालायची, तेही कंप्लीट करून घेतली. आणि नंतर मग मी माझं आवरायला घेतलं. मला आवरायलाही खूप वेळ लागतो बरं का, खरं सांगते तुम्हाला.
तर आज आहे ना ब्लू डे होता, म्हणजे निळा रंग होता आजचा, त्यामुळे मी अशी ब्लू साडी वेअर केलेली होती आणि त्याच्यावरती असा व्हाईट कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर केलेला होता. आणि ही ज्वेलरी आहे, ही माझ्याकडे बऱ्याच दिवसापासून पडलेली होती, मी कधी घातलीही नाही, एकदाही घातलेली नाही. म्हटलं ठीक आहे, याच्यावरती ट्राय करून बघा आणि ही खरंच खूप छान दिसत होती. म्हटलं ठीक आहे, आता हेच राहू देऊयात. आणि त्यानंतर मग देवीच्या दर्शनासाठी गेलो. खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकतात. आणि त्याच्या थोड्याच वेळानंतर लगेच गरबा वगैरे करायला सुरुवात झालेली होती, म्हणजे दांडिया वगैरे. तर मीही इथे एन्जॉय करत होते दांडियासाठी आणि प्रथम त्याच्या वडिलांकडे होता. तर चला तर मग आता मी माझा दांडिया एन्जॉय करते. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.